पावसाचा दौरा
गेले बरेच वर्षे शिक्षकांना टप्पावाढ न मिळाल्यामुळे उदासीन शिक्षकांचे आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम संस्थाचालकांनी आझाद मैदानावरती उपस्थित राहून या सर्व शिक्षकांना पाठिंबा द्यावा, असे मत राधानगरी तालुक्यातील राजर्षी शाहू शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव शरद पाडळकर यांनी व्यक्त केले आहे. त्यासोबत ते आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासोबत मुंबईला रवाना झाले आहेत.
14 ऑक्टोबर 2024ला टप्पावाढ अनुदान शासन निर्णय झाला, परंतु निधीची तरतूद केली नाही. अनेक वेळा आझाद मैदानावर आंदोलने झाली, चळवळी, मोर्चा, रस्ता रोको, मंत्र्यांच्या घरावर मोर्चा, सगळे आंदोलने झालीत, पण तरीसुद्धा निधीची काही तरतूद केलेली नाही. अजून कर्मचारी हे उपाशी पोटी आहेत, अल्प तुटपुंज्या वेतनावर काम करत आहेत. तरी उद्याच्या 8 आणि 9 तारखेला आझाद मैदानावर जो मोर्चा आहे त्या मोर्चासाठी आम्ही संस्थाच्या वतीनं शिक्षकांना पाठिंबा देण्यासाठी सर्व संस्थाचालक, आमची काल कोल्हापुरात मिटिंग झाली, सर्व संस्थाचालक आम्ही उद्या मोर्चाला चाललो आहोत. सध्या आम्ही सोबत शिक्षक आहेत, काही संस्थाचालक आहेत. मोठ्या प्रमाणात आम्ही हल्लाबोल करून अनुदान घ्यायचं आम्ही देण्यासाठी भाग पाडणार आहे सरकारला.